दशक पहिला, समास आठवा, सभास्तवन. श्री गुरुभ्यो नमः. आता ज्यांच्या योगे मुक्ती सहजपणे प्राप्त होऊ शकते त्या संत सभेला नमन करूया. तेथे साक्षात भगवंतच अत्यंत प्रेमाने उभा आहे. नाहं वसामी वैकुंठे योगिनाम हृदये रवो मदभक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामि नारद. एके ठिकाणी श्रीकृष्णाने सांगितले आहे की हे नारदा, मी वैकुंठात किंवा योग्यांच्या हृदयात वास करत नाही, तर जेथे माझे भक्त गायन करतात तेथे मी स्थित राहतो. म्हणून संत सभा श्रेष्ठ आहे. जेथे भक्तगण गायन करतात ते स्थानच वैकुंठ होय. तेथेच उच्च स्वरात नामघोष आणि जय जयकाराची गर्जना होत असते. सभेत सदैव प्रेमळ भक्तांचे गायन, भगवंताचे चरित्र वाचन, हरिकीर्तन, वेद व्याख्यान, पुराण श्रवण चालू असते. तेथे भगवंताच्या गुणगायनाबरोबरच निरूपणाद्वारे हितकारक बोध किंवा आत्मज्ञानासारख्या रहस्यमय विषयांचे मंथन चाललेले असते. सभेत अनेक प्रकारे घडणाऱ्या गोष्टीमुळे समाधानाची तृप्ती होते, अनेक संशयाचे निवारण होते आणि मनामध्ये ध्यानमूर्ती स्थिरावते. सभा कोणकोणत्या योग्यतेच्या लोकांनी भरली आहे, तर तिच्यामध्ये निष्ठावंत, भाविक आणि प्रेमळ भक्त, शांत आणि गंभीर स्वभावाचे सत्वगुणी, मनोहर रसभरीत गायन करणारे गायक, कर्मशील, आचारशील, दानशील, धर्मशील, निर्मळ, पुण्यशील, शुद्ध अंतःकरणी, दयाळू, वैराग्य संपन्न आणि उदासीन योगी, नियमितपणे तप करणारे तपस्वी, निरासक्त, निराश झालेले एकांतवासी, दंडधारी, जटाधारी, मुद्राधारी, नाथपंथी, बालब्रह्मचारी, योगीश्वर, वेद विहित पुरश्चरण करणारे तपस्वी, तीर्थवास करीत मनसोक्त संचार करणारे, जनासारखे वाटणारे जनप्रिय, महायोगी, सिद्ध, साधू, साधक, मंत्र यंत्र जाणणारे, एकनिष्ठ उपासक, गुणग्राही, संत, सज्जन, विद्वान, वेदशास्त्रज्ञानी, श्रेष्ठी, पूर्ण समाधान करू शकणारे सर्वज्ञ ज्ञानी पुरुष, योग जाणलेले पंडित, ऋषिश्रेष्ठ, दूरदर्शी, तर्कशाली कविवर्य, मन जिंकलेले दिगंबर, मुनिपुंगव, ब्रह्मज्ञानी, आत्मज्ञानी, पिंडज्ञानी, उदासीन, योगाचे मर्म जाणलेले योगाभ्यासी, पंडित, पुराणिक, विद्वान, वैदिक, यजुर्वेदाचे पाठक भटजी, अत्यंत उत्तम श्रोते, यज्ञकर्ते, अग्निहोत्री, परोपकारात निमग्न असलेले वैद्य आणि भूतबाधा सोडवणारे, भूत वर्तमान भविष्य त्रिकाळाचे ज्ञान असणारे, सर्व जाणणारे पण अभिमानरहित निराश असणारे, क्षमा, दया, शांती असणारे, पवित्र आणि सत्वशील, निर्मल अंतःकरणी, ज्ञानशील ईश्वरी पुरुष, अशा तऱ्हेच्या सभाश्रेष्ठींचा अगाध महिमा काय वर्णावा. त्यांच्यामध्ये सत्य असत्याचा निर्णय होत असतो. जेथे परमार्थिक लोक एकत्र येऊन श्रवण साधन करतात तेथे सहजच त्यांना उद्धाराचा मार्ग सापडतो. जेथे श्रेष्ठ गुणांचा आणि सात्विक शांत लोकांचा समुदाय सम्मिलित झालेला असतो तेथे नित्य नूतन सौख्य असते. त्या सभेत विद्या आणि कलाचे अधिकारी, विशेष सद्गुणांची योग्यता असणारे आणि परमेश्वराच्या प्रीतीस प्रा पात्र झालेले लोक एकत्र अस आलेले असतात. इतकेच नव्हे तर तेथे प्रवृत्ती मार्गी, निवृत्ती मार्गी, प्रापंचिक, पारमार्थिक, गृहस्थी, वानप्रस्थाश्रमी, संन्यासी, वृद्ध, तरुण, बालक, स्त्री, पुरुष सर्व एकत्र सदैव मेघ श्यामाला अंतरंगात भजतात. अशा भगवंताच्या परिवाराला माझा नमस्कार असो. त्यांच्यामुळे एकदम समाधान ठसले जाते. न चुकता रोज भगवंताचे कीर्तन चालणाऱ्या सभेमध्ये जेथे जयघोष होतो त्याला मी वंदन करतो. परमेश्वराची संत मूर्ती जेथे असतात तेथे श्रेष्ठ गती प्राप्त होते, असे ज्ञानी पुरुषांनी अनेक ग्रंथात सांगितले आहे. तात्पर्य, कलियुगात कीर्तन श्रेष्ठ असून कीर्तन चालत असलेले ठिकाण सभा श्रेष्ठ आहे. कीर्तन निरूपणाच्या श्रवणाने हीन संशय नाहीसे होतात. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे प्रथम दशके सभास्तवनं नाम अष्टमः समासः.